आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अंगणात खेळत असलेल्या 1.5 वर्षीय बालकाचा पाण्याच्या टाकीत बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल सायंकाळी बागलाण तालुक्यातील नवी शेमळी येथे घडली असून या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. तर तालुक्यातील कपालेश्वर येथेही एकाचा विहिरीत पडून मृत्यू झालाय. याबाबत सविस्तर वृत्त असे: नवी शेमळी येथील समाधान पांडुरंग पवार यांचा 1.5 वर्षाचा मुलगा कार्तिक हा काल संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास आपल्या घराबाहेर अंगणात खेळत होता. खेळता खेळता तो घराबाहेर असलेला एका छोट्या पाण्याच्या टाकीजवळ गेला असता दुर्दैवाने पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला. बराच वेळ झाला तरी कार्तिक दिसला नाही म्हणून घरच्या लोकांनी त्याची शोधाशोध केली असता त्याचा मृतदेह पाण्याच्या टाकीत आढळून आल्याने चांगलीच खळबळ उडाली. दुर्दैवी कार्तिक याला तातडीने सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता तेथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. रात्री उशिरा त्याच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. सटाणा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक बापू ठोके यांनी पुढील तपास करीत आहेत. दरम्यान दुसऱ्या एका घटनेत बागलाण तालुक्यातील कपालेश्वर येथील वसंत सोमा आहिरे वय 62 हे आपल्या शेळ्या चरवण्यासाठी गेले असता गावातीलच खंडू गांगुर्डे यांच्या शेतातील विहिरीतील पाण्याचा अंदाज न आल्याने बुडून मृत पावले. विहिरीत पाणी जास्त असल्याने त्यांचा मृतदेह काल उशिरा सापडून आला. या प्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.